नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या की तुम्ही जगापासून लपवून ठेवायला पाहिजेत. चला पाहूया अशा कोणत्या त्या पाच गोष्टी आहेत. नंबर एक, आपली योजना नेहमी गुप्त ठेवा. चाणक्य म्हणतात, योजना जितकी गुप्त असेल तितके लक्ष जवळ येईल. यासाठी आपण कोणतंही काम करायचं असेल तर ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगू नये. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की त्यांना कुठलीही गोष्ट लपवता येत नाही. कुठल्याही काम करायच्या अगोदर ते सगळ्या लोकांना सांगून ठेवतात. अशाने बऱ्याच जणांची कामे जे आहेत ते पूर्ण होत नाहीत. म्हणून आपले कोणतेही काम जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगू नये. नंबर दोन, लोकांना आपली कमजोरी सांगू नका. आपण कोणावरही विश्वास ठेवून किंवा आपल्या जवळच्या लोकांनाही आपली कमजोरी सांगू नये. जर आपण कोणाला आपली कमजोरी सांगितली तर त्या कमजोरीचा वापर आपल्या विरोधात होऊ शकतो. याने तुमचे खूप मोठे नुकसानही होऊ शकते. नंबर तीन, आपल्या अपयशाबद्दल लोकांना सांगू नका. आपल्या कोणत्याही गोष्टीमध्ये अपयश आले तर आपण त्याबद्दल कोणालाही सांगू नये. कारण जर आपण आपल्या अपयशाबद्दल कोणाला सांगितले तर ते लोक आपल्याला प्रत्येक वेळेस अपयशी ठरवण्याचा प्रयत्न करतील व आपल्याला काही करण्याची संधी मिळणार नाही. आपल्या अपयशाबद्दल जर लोकांना माहिती असेल तर ते प्रत्येक वेळेस आपलं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून आपण आपल्या अपयशाबद्दल गुप्तता बाळगायला पाहिजे. नंबर चार, तुमच्या पुढच्या मोठ्या पावलांबद्दल कोणालाही सांगू नका. आपल्याला कोणतेही मोठं काम करायचं असेल तर त्याबद्दल लोकांना थोडीही भनक लागू देऊ नका. ते काम पूर्ण झाल्यानंतर आपल्या यशाने लोकांना आश्चर्यचकित करा. तुम्ही जर असं केलं तर तुमच्या कामाला कोणाचीही नजर लागणार नाही व तुमचे ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या कामाबद्दल कोणालाही काही सांगू नका. नंबर पाच, तुमचे गुपित लोकांना सांगू नका. आपल्याबद्दल काही ना काहीतरी असे गुपित नक्कीच असते, ज्याला की आपण सिक्रेट म्हणतो. हे जे सिक्रेट असतं हे आपण कोणावरही विश्वास ठेवून कोणालाही सांगू नये. शहाणे माणसे असतात ते कधीही आपले गुपित कोणालाही सांगत नाहीत. मूर्खच लोक फक्त आपलं गुपित उघडं करतात, याने त्यांना खूप काही सहन करावं लागतं. त्यामुळे आपण आपलं गुपित अगदी आपल्या जवळचा मित्र मैत्रीण कोणीही असेल तरीही त्यांना सांगू नये. या अशा पाच गोष्टी आहेत ज्या आपण कोणालाही सांगितल्या नाही पाहिजेत. जर आपण त्या कोणाला सांगितल्या तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो व आपल्या प्रगतीवरती ही होऊ शकतो. या पाच गोष्टी आपण लक्षात ठेवताल ही अपेक्षा करते व अजून काही महत्त्वपूर्ण माहितीसोबत पुढील व्हिडिओ घेऊन येते. धन्यवाद.